नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक तालुक्या आणि जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला आहे. शेतकरी मित्रांनो, तेरा जून शुक्रवार रोजी राज्यातील अनेक भागात दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हा पाऊस कोणत्या तालुक्यात, कोणत्या गावात, कोणत्या जिल्ह्यात होणार आहे, तुमच्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओला एवढं प्रेम देत आहात, व्हिडिओ लाईक करत आहात. अनेक शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ शेअर सुद्धा केला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे. तुम्ही देखील चॅनल सबस्क्राईब केले असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर सविस्तर माहिती तुम्हाला मिळते व दररोज स-, सकाळी आपल्या चॅनलवर एक शॉर्ट व्हिडिओ येतो. यामध्ये तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात आज पाऊस पडणार आहे की नाही हे तुम्हाला सकाळीच समजते. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री सुद्धा जोरदार पाऊस पडला, तर चौदा जून रोजी सुद्धा या ठिकाणी दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. जालना, सिल्लोड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर चिखली, लोणार या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, वैजापूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर जळगाव, पारोळा, शिरपूर, धुळे, साक्री या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला चौदा जून रोजी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, मुंबई, खेड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पुण्यामध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार पाऊस चौदा जून रोजी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जेजुरी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये आपल्याला वादळ बघायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कराड, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. जतमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर पंढरपूर, सोलापूर, बार्शी, तुळजापूर, पेठ या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर बीडमध्ये काही भागात जोरदार तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. केज, माजलगाव, परळी, परभणी या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील, ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर जिंतूर, लोणार, वाशिम, हिंगोली या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. चौदा जून दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. पुसद, उमरखेड, नांदेड, वाघोला या ठिकाणी सुद्धा हलका पाऊस व ढगाळ वातावरण, काही तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला असेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, नागपूर या भागात ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पावसाचे वातावरण राहील. तुमचा तालुका किंवा जिल्हा राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण तेथील हवामान अंदाज बघण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप सारे शेतकरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढं प्रेम आपल्या व्हिडिओला देतात. तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजचे हवामान अंदाज सर्वात आधी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज पाऊस चालू असल्यामुळे थोडा अर्जंटमध्ये आपण हा व्हिडिओ बनवतोय, मात्र दुसरे व्हिडिओ आपण सविस्तर बनवू. सध्या पाऊस चालू असल्यामुळे हा व्हिडिओ अर्जंटमध्ये बनवण्यात येत आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद.